लाईव्हच्या समोर या, पाठीमागून बोलू नका, पब्लिक निघून जाते. हा, असं ब्लॅक कॅमेरा नका हो, माझा चालू आहे हो काम. निशाताई, काम चालू आहे. झालं, दिवाळी झाली. लाईक केलं, धन्यवाद. काय झोपली कुदाती. काम चालू असू द्या, पण पब्लिक निघून जाते ना. मग तुम्हाला लाईव्ह का काय दिवाळी झाल्यानंतर घ्यायची निवांत. आता दिवाळीत काम असते तो लई. लाडू बनवायचे आता, बेसन लाडू बनवायला लागले. तुमचं झालं वाटतं. माळी दादा मागाशी आलता लाईव्हला, मला सांगत होता, निशाताईनं आम्हाला डब्बं दाखवलं डब्यात भरलेलं. डब्यात भरलेलं दाखवलं. काय होत नाही, काम चालू असताना पण लाईव्ह दाखवायची थोडा टाइम बाद. नाही हो. आता सकाळ सकाळ शंकरपाळ्या घेतल्या त्या बनवून, आता लाडू बनवायचे. लाईक करा, कमेंट करा पटापट पटापट. हम्म, थोडा चेहरा तर दाखवा. नाही, आता मी बाहेर आहे. चली हूँ मैं, चली हूँ बाहर मैं चली हूँ. चली हूँ, चली हूँ, बाहर चली हूँ. तुमचं झालं का सगळं निशाताई? निशाताई, सब हो गई क्या दिवाळी? आजच चालू केली का? नाही, मी अशी लाईव्ह घेतली दोन तीन, आज नाही घेतली. टाइम नाही निशाताई, आता आठ दिवस लेट झाला दिवाळीचा. माणसं पब्लिक आपापल्या नादात.
आता कुठे बाहेर चालली आणि एवढं चेहरा दाखवू शकत नाही, काय करावा? हा, चालले जरा काम आहे. हा, माझ्या दुकानात चालली, दुकानात. दिवाळी झाली, साफसफाई पण झाली. होय, तुमची झाली दिवाळी? माळी दादा म्हणते, मी पण बघितलं सोडा. मी पण बघितले डब्बे तुमचे. डब्बे पाहिले डब्बे, दिवाळीचे डब्बे. गहू साफ केले, दळण टाकायचं आहे. परत स्वयंपाक बनवायचा आहे, डब्बा आहे. हो का? होय ना बाई, बाईच्या बाई बाईच्या जातीला काय काम कमी असते वे. एक उलाढाल झाली की दुसरी उलाढाल, दुसरी उलाढाल झाली की तिसरी उलाढाल, पण आराम काय बाईच्या जातीला भेटत नाही. दिवाळीत तर काय हालत बघायला नको. दिवाळीत तर जीव जाते. तीन दिवस तर बाई माझं काम होई नाही ते. पहिल्या दिवशी करंजा बनवल्या, मग चकल्या बनवल्या, मग तिखट शंकरपाळी बनवली, मग गोड शंकरपाळी बनवली. आता बनवायचं बेसन लाडू, उद्या बनवायचा चिवडा आणि बुंदीचा लाडू. माळे दादाने डब्बे बन बघितले, माझे व्हिडिओ टाकले ना म्हणून डब्बे बघितले. मी पण बघितलंय की बेसन लाडू, चकली, शंकरपाळी, चिवडा फिरवत होता तुम्ही, बघितले मी पण, कमेंट पण टाकली. मी पण पाहिला हो तुमचा लाडूचा फराळीचा डब्बा. माळीदादाने मी बघितले. मला अर्धा तास जरा आराम नाही करते, मग डब्बा बनवायला घेते. हां हां, आराम करा, आराम करा. मी पण आता बंद करणार आहे. उगाच चालू केले मी.
आराम करा. आता झाली तुमची दिवाळी, आराम करायची वेळ आली. उद्या पहिली आंघोळ. आता धनत्रीचा दिवस आज. धनतेरस आहे, धनतेरस. धनतेरसला तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. लाईक घ्यायला पण टाइम भेटत नाही. होय, लाईव्ह घ्यायला होय, लाईव्ह होय ना. हे आता चालू असल्यावर मी तर कुठे घेतली, दोन दिवस झालं नाही घेतली. कोणाच्या ह्याला गेली पण नाही, घेतली बी नाही. कामच का नाही दिवाळीमुळे तर. माझे तर बघितले असते किती हालत खराब झाली आहे. एवढे घाम येतोय की स्वयंपाक करायला दिवाळी बनवायची लागते. होय, तरी पोरगा धरतय कॅमेरा तुमचा. लाडू बनवताना, भाजणी करताना, चकली बनवताना पोरग तर बनवते व्हिडिओ. तसं आमचं कोण बनवणार? हो मग.
हा, काय ते पोरी एक जरा हे करावं ते.
काय?
ते गाणी लावल्या तर मला ते बंद करताच येईना. कुठलं दाबायचं काय कळेना.
मोबाईलमधलं पण
ते गाणी लावल्या तर मी असं साईडला ठेवून बसले सोफा सेटवर. बंद झालं ना?
झालं.
मला काय मला काय असं जाता येता ऐकायची सवय नाही.
केलं की बंद.
तसंच घेतलं आणि आलो. गाणीच लावून बसले होते. मला माहितीच नाही, सुरू करून आवाज यायला लागला इथून मग जम्पर ठेवून आलं, कुठं आवाज येतोय बघतो तर.
ते काय बंद.
असं व्हायला लागलं म्हणून म्हणाले. ते मला यातलं एवढं माहीत नाही. झालं ना?
तुमचा ह्या मोबाईल मधलं पण काय आता बटनाच आहे म्हणल्यावर मला तर काय समजणार.
होय, तुमचा मोठा मोबाईल असेल.
ते कुठं बंद करते काय.
का मला बी कळना हो. मी आता येऊ पत्र आला आणि ते बंदच होईना, दाबते तर आणि आणि परत चालू होतंय. गेलं ना? मी इथंच दाबा लागलो आणि बंद झाल्यानंतर आणि परत चालू होतं. गाणी ते चालू.
अरे.
नाही तर स्विच ऑफ करून टाका. म्हणून.
स्विच ऑफ करून चालू कर, चालू.
हां हां. आता गप होते का बघूया.
मी म्हणते फोनवर बोलायला चाललंय.
होय.
मला वाटलं हो तुम्ही.
नाही हो, मी तिथनं हातात धरूनच आलो. म्हणून मला आवाज आला नाही, तुमचं पायाचा फोन आला म्हणून बघितलं.
हम्म, झाला बघ.
हो बरोबर.
हा, बाय बाय. मला लावायचं लागतो मोबाईल पकडते आओ. त्यांचं ते मोबाईलचं हे झालंय वाटतं. गाणी लागलेली. बोलण्याच्या नादात. बोलण्याच्या नादात, बोलण्याच्या नादात. Bye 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 bye.